Chakur उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून वयाच्या 26व्या वर्षी IPS झालेले बडेली चंद्रकांत रेड्डी यांनी पदभार स्वीकारला आहे. बडेली चंद्रकांत रेड्डी हे आंध्र प्रदेशातील चित्तूर येथील रहिवासी आहेत. त्यांनी वेल्लूर येथून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधून अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेले आहे. Chakur उपविभागांतर्गत Chakur, शिरूर अनंतपाळ आणि रेणापूर या 3 तालुक्याचा समावेश आहे. यापूर्वी सहाय्यक पोलीस अधीक्षक निकेतन कदम यांनी या उपविभागाचा कार्यभार सांभाळला होता. त्यांच्या कार्यकाळात मटका, गुटखा, चंदन, अवैध दारू विक्रीवर कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे उपविभागात अवैध धंदे पूर्णपणे बंद झाले होते. पण निकम यांची बदली होताच अवैध धंद्याने पुन्हा डोकेवर काढले आहे. मटका खुलेआम सुरू झाला असून गावागावात अवैध दारूची विक्री होत आहे. आता कदम यांची बदली झाल्यानंतर दुसरे IPS अधिकारी म्हणून बी चंद्रकांत रेड्डी नुकतेच Chakur येथे रुजू झाले आहेत. बडेली चंद्रकांत रेड्डी Chakur येथे रुजू होताच त्यांनी तालुक्यातील अवैध धंद्याची माहिती घेतली. तसेच चोरीच्या अनेक घटना घडल्या असून त्याचा तपास लागला नसल्याचेही जाणून घेतले. आज त्यांनी Chakur येथील पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते की मागील काही आठवड्यात तालुक्यात अवैध धंदे वाढले आहेत. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. तरुणांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी तालुक्यात वाढलेले अवैध धंदे बंद करणार. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाऊ नये यासाठी दारू, मटका, गुटखा हे पूर्णतः बंद करणार असल्याचे सांगितले.
मी Chakur के बारे में अभी पता चल गया था कि Chakur में पिछले 2-3 हफ्तों में कुछ इलीगल धंधा शुरू हो गए। तो वो इलीगल धंधा के लिए बंद करने के लिए, चाहे जुगार है, मटका है, दारू है, वो बंद करने के लिए हमारा टीम पूरा फोकस करेंगे और उनको बंद करेंगे। और दूसरा बात है कि Chakur में वो घरफोड़ी वगैरह भी बढ़ गया है। घरफोड़ी को डिटेक्ट करने के लिए हम पूरा कोशिश कर रहे हैं और तपास में भी कुछ नया चीज़ डाल रहे, नया चीज़ मतलब चाहे डिजिटल एविडेंस को लाने के लिए और साइबर एनालिसिस करने के लिए कोशिश कर रहे हैं। वो डिटेक्शन अच्छा से बन जाएगा। और लॉ एंड ऑर्डर के हिसाब से प्रिवेंटिव मेजर्स अभी बढ़ने होने वाले हैं, चाहे वो 56 का प्रस्ताव है, 107 का कार्रवाई है, वो बढ़ जाएगा।